राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
मिरज तालुक्याच्या राजकीय इतिहासात काही मतदारसंघ केवळ निवडणूक क्षेत्र नसतात, तर ते नशीब, परंपरा आणि नेतृत्वाचा अखंड प्रवास असतात. असाच एक सुदैवी आणि तेजस्वी मतदारसंघ म्हणजे कसबे डिग्रज जिल्हा परिषद मतदारसंघ. गेल्या तब्बल 60 वर्षापासून हा मतदारसंघ ओपन राहिला आहे. ही केवळ नोंद नाही, तर एक अविरत परंपरा, लोकशाहीचा अनोखा योगायोग आणि या भूमीच्या उदार राजकीय स्वभावाचे प्रतीक आहे. आणि विशेष म्हणजे यंदाही हा मतदारसंघ ओपन घोषित झाला आहे. या मातीतून अनेक दिग्गज नेत्यांनी आपली राजकीय कारकीर्द फुलवली. आप्पासाहेब बिरनाळे, सुरेश पाटील, बाळासाहेब मासुळे, श्रीपाल चौगले, लीलाधर पाटील, विशाल चौगले आणि संयोगिता कोळी या नावांनी या मतदारसंघाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी ठसा उमटवला आहे. आप्पासाहेब बिरनाळे यांचा उल्लेख केल्याशिवाय हा इतिहास पूर्ण होऊच शकत नाही. आमदार झाल्यानंतर त्यांनी याच कसबे डिग्रज मतदारसंघातून जिल्हा परिषद निवडणूक लढवली आणि पुढे जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा मान मिळवला. हा क्षण आजही आपल्या भूमीचा अभिमान आहे. राजकीय समीकरणाच्या खेळात हा मतदारसंघ आज सांगली आणि इस्लामपूर या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये विभागला गेला असला तरी त्याची ओळख आणि वजन कायम टिकून आहे. येथे आज आमदार जयंत पाटील, खासदार विशाल पाटील आणि भाजप नेते जयश्री पाटील या तीन प्रभावी व्यक्तिमत्वाचे वर्चस्व आहे. त्यांच्या नेतृत्वामुळे या क्षेत्राचा राजकीय नकाशा सतत रंगत राहतो. कसबे डिग्रज, मौजे डिग्रज, नांद्रे, पद्माळे आणि तुंग या ग्रामांची ही भूमी केवळ मतदारसंघ नाही, तर ती सामाजिक ऐक्य, राजकीय जागरूकता आणि नेतृत्व परंपरेची पवित्र भूमी आहे. जिल्हा परिषदेची स्थापना झाल्यापासून आजवर संयोगिता कोळी यांच्या अपवाद वगळता हा मतदारसंघ कायम ओपन राहिला आहे. ही केवळ नोंद नाही, तर एक संदेश आहे की कसबे डिग्रजचा मतदारसंघ म्हणजे संधीचा दरवाजा, नेतृत्वाचा पाळणा आणि लोकशाहीचा जिवंत उत्सव.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.